कोणत्याही रोपाचं रिपाॅटिंग केल्यानंतर ही प्रोसेस जी मी आत्ता करते आहे, म्हणजे साईडनी माती दाबून घ्यायची आहे, चांगली दाबून घ्यायची आहे. तर मी एक मोठा असा बांबूसारखा घेतलेला आहे आणि त्यांनी दाबते, कारण हे गुलाबाचं रोप आहे आणि प्रचंड काटे आहेत त्याला. तरी माझ्या हाताला खूप काटे टोचलेत ॲक्च्युली रिपाॅटिंग करतानासुद्धा, पण आता दाबून घेणं शक्यच नाही आहे साईडची माती. तर ही अशी माती दाबलेली जी प्रोसेस आहे तर ही तुम्ही अजिबात स्किप करू नका, नाहीतर रोप आपलं जाण्याची शक्यता असते. तर संपूर्ण चहो बाजूनी माती अशी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. तर MyKourage Gardeningमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी माझं एक 7-8 वर्षापूर्वीचं गावठी गुलाबाचं जे रोप आहे इथे तुम्हाला दिसतं हे, तरी हे 4-5 लिटरच्या एका सिमेंटच्या पॉटमध्ये आहे. खूप फुलं येतात ह्याला. तर हे आता मात्र ह्याला फुलं कमी झालेली आहेत. तर फुलं कमी येण्याचं कारण काय आहे किंवा फुलं बारीक बारीक यायला लागतात, छोटी यायला लागतात, ह्याचं कारण असं आहे की रोप एकाच पॉटमध्ये खूप वर्ष जर राहिली तर त्याची मुळं खूप वाढतात आणि त्यांना पसरायला जागा मिळत नाही, म्हणून ते तसं होतं. आता हे मी इथे तयार असलेलं कंपोस्ट दाखवती आहे, माझ्या किचन वेस्टपासून तयार झालेलं आहे. हे 2 वर्षापासूनचं मी हे तयार करते आहे आणि आता हे तयार झालेलं आहे. ह्या कंपोस्टमध्ये मी हे लावणार आहे. आता मी 20 लिटरचा हा पाण्याचा बॉटल घेतलेला आहे, मोठा आहे. तर हे परमनंट रोपं लावण्यासाठी, फुलांची परमनंट रोपं लावण्यासाठी अशी मोठीच 20 लिटर किंवा मग एखादा ड्रम वगैरे असेच लागतात, कारण ही परमनंट आपल्याकडे राहणार असतात. खालच्या बाजूला किंवा चोहो बाजूला मी होल केलेले आहेत. खालच्या बाजूला एक कापड घातलेलं आहे आणि त्याच्याखाली सुद्धा थोड्याशा नारळाच्या शेंड्या घातल्या आहेत. थोडा कचरा पुन्हा घातलेला आहे. कचरा म्हणजे निर्माल्य, वाळलेलं निर्माल्य आहे. आणि आता मी ह्याचं रिपाॅटिंग पूर्णपणे दाखवणार आहे. थोडीशी मी इथं आधी माती घालून लेवल करून घेणार. आपली जी गार्डन सॉईल असते ती वापरायची आहे. रिपाॅटिंग करण्यासाठी मी एक भाग गार्डन सॉईल, एक भाग कंपोस्ट, एक भाग 2 ते 3 मुठी नीम पेंट घेतलेला आहे आणि थोडंसं एप्सम सॉल्ट, अगदी चमचाभर एप्सम सॉल्ट आपल्याला घ्यायचंच आहे, कारण आपण जेव्हा रिपाॅटिंग करत असतो त्यावेळेस मुळांना रिपॉटिंगचा शॉक बसू नये म्हणून एप्सम सॉल्टचा आपण वापर करत असतो. तर अशा प्रकारे मी हे आधी भरून घेणार आहे. त्यानंतर जे रोप आहे आपलं पॉटमध्ये पूर्वी लावलेलं जे रोप आहे ते आधी लूज करून घ्यायचं आहे. शक्यतो मुळांना जास्त धक्का लावायचा नाही आहे, मुळं हलवायची नाही आहेत. आता खरं तर मी माझं गार्डनिंगचं काम खूप वर्षापासून मी करते, हे सगळं काम मीच करते बरं का. मला माळ्यावरती वगैरे विश्वास नाही आहे. माळ्यांनी माझी म्हणजे मी बोलवायची माळ्याला, पण त्यांनी माझी बरीच रोपं वाया घालवून टाकलेली आहेत. त्यामुळे मी अगदी टेक्निकली हे करत असते. तर अगदी सावकाशपणे खुरपीनी साईडची ही माती मी लूज करून घेणार आहे, व्यवस्थित लूज करायची आहे. गुलाबाचं रोप असल्यामुळे प्रचंड काटे आहेत आणि हे जे गुलाबाचं रोप आहे हे गावठी आहे, कटिंगपासून तयार लावलेलं आहे, म्हणजे देशीगुलाब आहे. छान सुगंधित अशी ह्याला फुलं येतात. खूप वर्षापासून आहे आणि भरपूर त्याची वाढ झाली आहे. जमिनीतून पण ह्याची अनेक म्हणजे ब्रँचेस त्याला आलेल्या आहेत, तर त्यामुळे काटे खूप आहेत. तर सावकाश सावकाशपणे हे असं मी ह्याचं खुरपीने खुरपून घेते ही माती आणि शक्य असेल तेवढं मी माझ्या हाताला इजा होणार नाही ह्याची काळजी घेऊन हे रोप ह्यातून बाहेर करणार आहे. खरं तर एका हाताने शूटिंग करणं आणि एका हाताने ही सगळी प्रोसेस करणं खूप मला अवघड आहे, पण तरीसुद्धा मी रिपाॅटिंग मला करायचंच होतं म्हणून मग मी एक शूट केलं ह्याचं आणि मग दाखवते आहे तुम्हाला. तर खूप सावकाशपणे साईडची सगळी माती अशी खुरपून काढायची, आपल्याला व्यवस्थित खुरपायची आहे. आणि मग हे रोप मी उचलून पॉटमध्ये, ज्या पॉटमध्ये आपल्याला लावायचं आहे त्या पॉटमध्ये ठेवून बघणार आहे. ते व्यवस्थित त्या पॉटमध्ये व्यवस्थित सेट होतं आहे की नाही हे आपण आधी चेक करून घ्यावं लागतं आणि मग व्यवस्थित ते लावायचं असतं. तर इथे मी हे आडवं रोप आडवं करून, फुलं पण आलेली आहेत या रोपाला, तर रोप आडवं करून, पॉट आडवं करून मी ह्यातली माती काढून टाकणार. आणि बघा तुम्ही इथं मी कशा माझे असे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील आणि तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आत्ता किंवा नंतर सबस्क्राईब करा, इव्हन व्हिडिओ शेअरसुद्धा करा. नक्कीच ही इन्फॉर्मेटिव्ह आणि ह्याच्यासाठी मी भरपूर मेहनत घेते आणि भरपूर आधी माहिती गोळा करून मगच मी हे करत असते. बघा एका हातात मी असं धरलेलं आहे मूळ, बघा किती अगदी पूर्ण पॉटचा शेप आलेला आहे, त्या शेपमध्ये ती मुळं सगळी धरलेली आहेत. आधी मी हे असं ठेवून बघते बरं का की त्या पॉटमध्ये ते सेट होतं आहे की नाही हे आधी मी बघून घेते. खूपच खाली झालं आहे असं मला वाटतं, म्हणजे जरासं आणखीन वरती यायला पाहिजे, कारण ह्या मुळाच्या साईडनी, रोपाच्या साईडनी पूर्ण मला सॉईल मिक्स भरायचं आहे. मला असं वाटतं की हे खूप खाली झालं आहे, पुन्हा मला हे उचलावंच लागणार आहे. खरंच खूप मेहनतीचं काम आहे आणि काटे खूप टोचत आहेत मला. तरीही हे एकदा आपण करायला घेतलं ना की व्यवस्थितच करायचं आहे, अर्धवट असं करून काही उपयोग नाही आहे. माळ्याला बोलवलं की मग ते असे अर्धवट कामं करतात, आपलं लक्ष नसताना काहीतरी त्यांच्या मनाचं करतात अर्धवट, त्यांना काय त्याच्याशी घेणं देणं नसतं. त्यामुळे हल्ली मी माळ्याला बोलवतच नाही आहे, माझी मीच हे करते आहे. भरपूर मी सॉईल मिक्स ह्याच्यामध्ये घालून घेते, कारण हा पॉट मोठा आहे आणि असे मोठे 20 लिटरचे पॉट असणंच गरजेचं आहे. म्हणजे जास्वंदी झाली किंवा मग गुलाब वगैरे हे अशी रोपं, शेवंती वगैरे जसं काय असतं म्हणजे त्याची रोपं त्याची मुळं असतात ती शॅलो असतात आणि शेवंतीला आपण दरवर्षी रिपाॅटिंग करावंच लागतं, दरवर्षी त्याचे कटिंग काढून लावावं लागतं. त्यामुळे शेवंतीला असे मोठे पॉट वापरायचे नाहीत, त्याला अगदी शॅलो असलेले पॉट वापरायचे. पण गुलाब, जास्वंद वगैरे ही जी परमनंट रोपं आहेत तर त्यांना मात्र आपण हे असे मोठे पॉट वापरायचे आहेत. आणि अगदीच वर्षातून नाही झालं तरी 2 वर्षातून एकदा तरी ह्याचं रिपाॅटिंग आपल्याला करावं लागतं. मी ह्याची मुळं ह्यावेळेस कट केलेली नाही आहेत, खरं तर मला काटे टोचत आहेत म्हणून मी हे केलेलं नाही आहे. आणि आता हे सगळं मी ह्या जे माझ्याकडे तयार असलेलं कंपोस्ट आहे, आपण निर्माल्यापासून किंवा किचन वेस्टपासून हे जे कंपोस्ट अक्षरशः मी ओला सगळा कचरा ह्यात घालत होते आणि जेव्हा हे तयार झालं म्हणजे माझाही विश्वास बसत नाही, इतकं सुंदर तयार झालेलं आहे, पूर्णपणे कोरडं आणि याला अतिशय मृदुगंधाचा सुगंध येतो, इतकं छान हे कंपोस्ट आहे. ह्याच्यामध्ये भाजीची देठं वगैरे मी आणि निर्माल्य ओला कचरा सगळा घालत होते. तर जवळजवळ 1.5 वर्ष मी ह्या पॉटमध्ये हे निर्माल्य तयार हे कंपोस्ट मी तयार केलेलं आहे आणि छान तयार झालेलं आहे. आता हे असं भरून घ्यायचं आहे. हे फुलं देणारी जी ही रोपं असतात ना, तर ह्यांना भरपूर खाद्य लागत असतं, खाऊ खूप लागत असतो. जितकं आपण याला खाऊ देऊ आणि जितकं उन्हात ठेवू ना तेवढी हे ब्लूमिंग देतं, तेवढं हे फुलं देतं आपल्याला. त्यामुळे हे पूर्णपणे तुम्ही किचन वेस्ट कंपोस्ट किंवा पानांचं खत अशा कंपोस्टमध्ये तुम्ही लावलं तरी भरपूर तुम्हाला फुलं मिळणार आहेत. तर ह्याचं नुकसान काहीही होणार नाही, झाड अजिबात जळून जाणार नाही आहे. फक्त आपण जर शेणखत जर देणार असू तर ते जरा हीट असतं आणि पॉटमध्ये असल्यामुळे शेणखत जरा जपून द्यावं लागतं, शेणखत किंवा लेंडीखत. पण आपण vermi compost, kitchen waste compost किंवा पानांचं खत भरपूर आपण देऊ शकतो. ते थंडही असतं, त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही. आता शेणखत कसं असतं, त्यात खूप हीट असते ती, म्हणजे जरी तयार असलेलं शेणखत असेल तरीही त्यात हीट भरपूर असते. बघा, मी शक्य होईल तेवढं हाताने दाबून घेण्याचा प्रयत्न करते आणि इवन तुम्हाला दिसत असतील काटे किती आहेत तिथे, खूप प्रचंड काटे आहेत. थोडंसं मी एप्सम सॉल्ट पुन्हा वरून मिक्स करते आहे. एप्सम सॉल्ट खूप महत्त्वाचे इन्ग्रेडियंट इथे आहे, महत्त्वाचं काम करतो हे, मुळांना शॉकिंग लागण्यापासून हे वाचवतं. आणि तसंही गुलाबाला महिन्यातून एकदा एक छोटा चमचा एप्सम सॉल्ट देणं आवश्यकच असतं. तर ह्यामध्ये मी आत्ता तरी सध्या कुठलंही केमिकल म्हणजे NPK, DAP वगैरे वापरलं नाही, पण आपण वापरू शकतो, काहीच हरकत नाही. पण माझ्याकडे हे नॅचरल खत, ऑर्गॅनिक खतच एवढं आहे, तर मी दुसरं काही वापरू शकले नाही, पण म्हणजे वापरणारच नाही आहे. आणि हे जे आहे तर किचन वेस्ट कंपोस्टमध्ये भरपूर नायट्रोजन असतं. नायट्रोजनमुळे हिरव्या पानांची वाढ भरपूर होते. तर अशी हिरवी पानं आपल्याला म्हणजेच झाडांची वाढ भरपूर होते. तर झाड जेव्हा चांगलं भरपूर वाढतं, रोप वाढतं, तेव्हा त्याच्यावरती चांगली फुलं येऊ शकतात. हे काम मी आत्ता करते आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता मार्च महिना आहे. तर जरी उन्हाळा असला तरीसुद्धा पुन्हा म्हणजे माझ्या अनुभवाने बघा, इथे काटा पण मला चांगला टोचलेला आहे, तो आता काढून घेते मी. तर उन्हाळा असला तरीसुद्धा हे मी माझ्या अनुभवाने सांगते की तुम्ही नक्की हे रिपाॅटिंग करू शकता. आत्ताचा वसंत ऋतू आहे. वसंत ऋतूमध्ये कटिंग्ज लावणे, रिपाॅटिंग करणे ही सगळी कामं अवश्य करा. आत्ता हा नवीन पालवी फुटण्याचा आणि नवीन रोपं उगवण्याचा हा सीझन आहे. तर उन्हाळा जरी असला तरी ही जी कामं आहेत आपण संध्याकाळी करायची आहेत. तर मी असा एक लांब उंच झाडू घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी त्याच्याने दाबून घेते आहे, कारण हाताला मला काटे लागत आहेत. तर हे खूप व्यवस्थित दाबून घ्यायला पाहिजे बरं का. हे असं दाबल्यामुळेच हवेची पोकळी राहणार नाही आहे. आपलं कंपोस्ट जे होतं ते पूर्णपणे कोरडं होतं. आपण जे सॉईल मिक्स वापरलं ते पण पूर्णपणे कोरडं होतं. कोरडंच ठेवायचं आहे, ओलं अजिबात ठेवायचं नाही आहे. त्यामुळे हवेची पोकळी राहते आणि मुळांमध्ये हवेची पोकळी जर राहिली तर मुळं कुजून जातात, झाड जळून जातं. लोकांची तक्रार असते की रिपाॅटिंग केल्यानंतर झाड गेलं, तर त्याच्यामागचं कारण हेच असतं. तर ह्याच्यामध्ये मी अजूनही ह्याच्या कंपोस्ट बसेल, छान दाबून दाबून हे घ्यायचं आहे. खुरपीनी पण दाबून घेतलं आहे, साईडची सगळी माती खुरपीनी दाबून घेतली आहे आणि आता या बांबूनी मी दाबून घेते आहे, म्हणजेच हवेची पोकळी राहणार नाही आहे. आणि ह्यानंतर मग ह्याला पाणी द्यायचं आहे. 2 दिवस आपण ह्याला सावलीत ठेवायचं आहे आणि पाणीसुद्धा आता एवढं आपण ह्याच्यामध्ये कंपोस्ट घातलं आहे म्हटल्यानंतर पाणी थोडंसं आपण अगदी ड्रेनेज होलमधून वाहून जाणार नाही ह्याची काळजी घेऊन आपण पाणी द्यायचं आहे. तर बघा, हे असं माझी रिपॉटिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. ऑलरेडी ह्याला फुलं आलेली आहेत, कळ्या वगैरे पण आहेत. तर मी आता ह्याला पाणी देणार आहे. रात्रभर हे छानपैकी हवा थंड असते त्याच्यामध्ये हे सेट होणार. उद्याचा दिवससुद्धा मी हे सावलीत ठेवणार आणि मग परवापासून ह्याला जेवढं शक्य होईल तेवढं उन्हात मी ह्याला ठेवणार आणि मग ह्याला भरपूर ब्लूम येणारच. ह्याच्या आधीसुद्धा म्हणजे फुलांनी आणि कळ्यांनी हे रोप अक्षरशः पूर्ण गच्च भरून जायचं, तर आतासुद्धा तसंच होईल. Thanks for watching my video. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.